आजकाल मराठा समाजामध्ये विवाह सोहळा जमवताना वधूवरांसाठी काही अवास्तव अटी या घातल्या जात आहेत. यामुळे विवाह जमण्यात अडचणी निर्माण होत आहेत. विवाह जमताना मुलामुलींचं कर्तृत्व पाहावं, केवळ उत्पन्नाचं किंवा मालमत्तांचं मूल्यांकन जे आहे ते करू नये. तसंच विवाह सोहळा करताना कोणताही डोलमोल थाटमाट न करता साधेपणाने विवाह सोहळा हे साजरा करण्याची प्रथा मराठा समाजानं सुरू करावी असा सूर निर्मल कुमार फडकुले सभागृहात मराठा सेवा संघाच्या वधूवर मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी काढला.
पाहुण्यारावळ्यांच्या मुलांना, माझ्या शेजाऱ्यांच्या मुला मुलींना, पालकांना, वधूवर पालकांना आम्ही प्रबोधित केलं पाहिजे की पहिल्यांदा माणूस पहा, तो मुलगा चांगला आहे का, मुलगी चांगली आहे का, त्याचे विचार एकमेकांशी जुळत आहेत का, आपले नातेसंबंध जुळत आहेत का, चांगल्या पद्धतीने आपण एकमेकांना समजू शकतोय का, या गोष्टी पहिल्यांदा पहा. त्याचा पत्रिका बघणं, त्याची उंची बघणं किंवा त्याच्या बाकीच्या गोष्टी बघणं याच्यापेक्षा हे महत्त्वाचं आहे. आपण खूप ठिकाणी उल्लेख करतो की सचिन तेंडुलकरचं नाव त्याचं खूप उदो उदो करतो आपण, पण त्यांनी जो स्वतःचा वैयक्तिक निर्णय घेतलेला आहे तर त्याची मिसेस ही त्याच्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठी आहे. हा निर्णय त्यांनी जर घेतला असेल तर काहीतरी त्याच्या मागे डोक्यामागं विचारामागं काहीतरी डोकं असेल. म्हणजे अशा पद्धतीचे विचार सुद्धा आम्हाला करणं गरजेचं आहे. मुलगी माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहानच असायला पाहिजे हाही अट्टहास आत्ताच्या काळामध्ये गरजेचा नाही आहे. तुम्ही इक्वल एका वयाचे जर असाल, समवयस्क असाल तर विचारांची जुळण चांगली होते आणि चांगल्या पद्धतीने संसार होऊ शकतो. ही मुद्दा म्हणून विनंती कशासाठी, तर तुमचा संसार फुलला तर समाज फुलणार आहे. तुमचा संसार इथं बिघडला तर समाज पुढे काही घडणार नाही. आणि मग कितीही आंदोलन करा, काही करा, आपल्या मागण्या कुठं मान्य होण्याचा विषय येणार नाही. किंवा आम्हाला जी काही प्रगती, शेळके साहेबांनी सांगितलेला मुद्दा खूप महत्वाचा आहे की मुली जेव्हा करिअर करतायत, करिअर झाल्यानंतर एका स्टेजला आल्यानंतर त्या म्हणतात की हा सगळा गोंधळ पाहता आम्हाला लग्नच करायचं नाही. असे अनेक उदाहरणं आहेत. ज्या पद्धतीच्या रूढी परंपरा आहेत, पुरुषप्रधान संस्कृती आहे, महिलांना दिलं जाणारं दुय्यम स्थान आहे, हे सगळं पाहता मुलींना वाटतं मी एवढी कर्तृत्ववान आहे तर मी कशासाठी कोणाची गुलाम होऊ किंवा कोणाच्या गुलामीत जाऊ. ही पद्धती मुळात बदलायला पाहिजे. आणि म्हणून खेडेकर साहेबांचं नेहमी म्हणणं आहे की आमच्या माता भगिनींना आम्ही जोपर्यंत मानाचं स्थान देत नाही, त्यांच्याप्रती आपण श्रद्धा ठेवत नाही, तोपर्यंत आपला समाज सुधारणार नाही. आणि म्हणून मराठा सेवा संघाची स्थापना झाली तेव्हाच आपल्या श्रद्धास्थानी जसे शिवराय आहेतच, आमच्या प्रत्येकाच्या हृदयात शिवराय आहेत, पण त्या शिवरायांना घडवणारी जिजाऊ, त्या जिजाऊ आमच्या समोर असायला पाहिजे. म्हणून मराठा सेवा संघाने जिजाऊ हे श्रद्धा श्रद्धास्थान ठेवलं आणि सिंदखेड राजा जिथं जिजाऊंचा जन्म झाला त्या सिंदखेड राजाला एक तीर्थक्षेत्र या पद्धतीचं डेव्हलप केलं. आज तिथं.
आपल्या समाजातला हा पूर्वी प्रॉब्लेम नव्हता. तर तुम्ही समजा एक शंभर वर्षापूर्वी जर विचार केला किंवा सव्वाशे वर्षापूर्वीचा जर विचार केला तर त्यावेळेला प्रत्येक कुटुंबात सर्वसाधारण ॲव्हरेज दहा ते बारा मुलं व्हायची, मुलं किंवा मुली. आणि त्यावेळी काय होतं की आपला समाज सगळा शेतीत होता, म्हणजे त्यावेळेला काय आपण लढाया करत नव्हतो. लढाया ह्या अठराशे अठराच्या अगोदर झाल्या, त्याच्यानंतर नाही. त्यावेळी हा विषय कमी होता, करिअरचा विषय नव्हता. आता पुढं काय झालं, चांगलं जगावं म्हणून अपेक्षाही चांगलं जगण्याची, सुखानं जगण्याची ठेवायला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की आपण हे लग्नाचा खर्च आहे तो आपल्या कुवतीप्रमाणे करावा, ज्याच्याकडे आहे त्यानं करावा, नाहीतरी बँडवाल्याला पैसे मिळायला पाहिजेत, लग्न करायला चांगले उभं राहिले. पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी कर्ज काढून करू नये. लग्न हे वयात करावीत आणि कमी खर्चात करावीत, ज्यांना शक्य नाही त्यांनी कमी खर्चात करावी, एवढं सांगून मी माझं.
तर मोठी समस्या समाजाची होऊन बसली आहे का काय अशी परिस्थिती आपल्या समोर येत आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून ह्या गोष्टीची झळ आपल्याला जाणवा लागली आणि त्याच गोष्टीवर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून काम सुरू झालं. पूर्वी लग्न कशी जमायची, कोण जमवायचं, कुठलंही सोशल मीडिया नसताना अतिशय सहज पद्धतीनं कुठलाही हट्ट न करता असं स्थळ पाहिजे पण लग्न जमून जायचे आणि जमलेली लग्न टिकायची सुद्धा. आज परिस्थिती अशी आहे की एकतर लग्न जमत नाही, लग्न जमवण्याकरता काही कमर्शियल संस्थांकडे जायचं, त्यांना पैसे द्यायचं, स्थळ चांगलं दाखवा म्हणायचं आणि काही लोक एजंटगिरी करण्यामध्ये हे स्थळ किती चांगलं आहे, या स्थळामध्ये किती पगार आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आणि लग्न करून घेतलं तर ते केलेलं लग्न किती दिवस टिकल हा एक मोठा समाजासमोरचा मोठा प्रश्न आहे. तुम्ही बघितलं असेल.
प्रत्येक ठिकाणी भेटत असतो, परंतु आपण एकमेकाला ओळखावं, मग एकमेकाचं मुलामुलीचा परिचय व्हावा या एकमेव उद्देशाने माननीय श्री आदरणीय खेडेकर साहेबांनी हा उपक्रम चालू केला. या उपक्रमास आपण सगळे उपस्थित राहिला. आपण.
मराठा सेवा संघाच्या वतीनं रविवारी दिनांक नऊ जून रोजी निर्मलकुमार फडकुले सभागृहात वधूवर मेळावा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील होते. यावेळी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पवार, कार्यकारी अभियंता सदाशिव शेळके, मराठा पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे, माजी उपमहापौर नानासाहेब काळे, राज्य बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष दत्तामामा मुळे, तुळजापूरचे उपनिबंधक दत्तात्रय मोरे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सोमनाथ राऊत, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, जिजाऊ ब्रिगेडचे उज्ज्वला साळुंके या उपस्थित होते. यावेळी प्रशांत पाटील, सदाशिव शेळके, अमोल शिंदे, दत्तामामा मुळे यांनी भाषणे दिली.
यांचे भाषण झाल्यानंतर प्रारंभी जिजाऊ पूजन करण्यात आलं. गोवर्धन गुंड यांनी जिजाऊ वंदना सादर केली. उपस्थित मान्यवरांचा मराठा सेवा संघाच्या वतीनं सत्कारही करण्यात आला. प्रास्ताविक भाषणातून सदाशिव पवार यांनी वधूवर मेळावा घेण्यामागची भूमिका विशद केली. यंदाच्या वधूवर मेळाव्यात मोठा प्रतिसाद मिळाला. शहर आणि जिल्ह्यामधून तब्बल पाचशेच्या आसपास वधूवर आणि त्यांचे पालक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर नोंदणी केलेल्या वधूवरांचा परिचय अभिंजली जाधव, संजीवनी मुळे, वर्षाराणी पवार, उज्ज्वला साळुंके, लता ढेरे यांनी करून दिला. वधूवरांच्या नोंदणीसाठी मनाली जाधव, नागनाथ पवार, दीपाली माने, सानिका पवार यांनी परिश्रम घेतले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रकाश ननवरे, आर पी पाटील, अंबादास सपकाळे, राम माने, दीपक शेळके, परशुराम पवार, दत्ता जाधव, नितीन चव्हाण यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार लक्ष्मण महाडिक यांनी मानले.